अचानक जर मुलांनी एखाद्या डिशची आपल्याकडे फरमाईश केली किंवा टिफिनसाठी मला काहीतरी स्पेशल करून दे म्हणलं तर तुम्ही काय कराल? नेमकं तेच काल माझ्या बाबतीत घडलं. माझ्या मुलीने मला सांगितलं की मला उद्या टिफिनला पुलाव पाहिजे. आता पुलावसाठी माझ्याकडे साहित्य काहीच नव्हतं, तरीसुद्धा मी एवढा छान पुलाव बनवला आणि नंतर माझ्या लक्षात आलं, अरे बापरे, साहित्य नसतानासुद्धा एवढी सुंदर रेसिपी झाली. तर चला बघूया ती रेसिपी कशी झाली आहे. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी इथे एका बाउलमध्ये एक वाटी बासमती तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेतले दोन ते तीन वेळा आणि साईडला लगेच मी पाणीसुद्धा तापायला ठेवलेलं होतं. त्या पाण्याला उकळी आली का लगेच त्यामध्ये खडे मसाले टाकायचे. खडे मसाल्यांमध्ये एक दालचिनीचा तुकडा, तीन ते चार काळी मिरी, तीन ते चार लवंग, एक चमचा तेल, चवीप्रमाणे मीठ आणि लगेच तांदूळ टाकून द्यायचे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तिकडे सोडून द्यायचं शिजेपर्यंत. तेल यासाठी टाकायचं की तेल टाकल्यामुळे भात अगदी सुटसुटीत होतो, एकमेकांना चिटकत नाही आणि जेव्हा आपण फोडणीला घेतो त्यावेळेसुद्धा तो सुटसुटीत सुटसुटीतच राहतो. आता इथे बघा तुम्ही, तांदूळ शिजून तयार आहे. त्याला आपण गाळून घेऊया साईडला. आता डायरेक्ट फोडणीला घेते, कारण सकाळच्या पाच वाजता मी ही रेसिपी केली टिफिनसाठी, त्यामुळे माझ्याकडे प्रचंड घाई होती, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी तुम्हाला शूट करून नाही दाखवू शकले. इथे मी दोन चमचे तेल घेतले, त्यामध्ये एक तेजपत्ता, एक मोठी वेलची, अर्धा चमचा जिरे आणि दोन मी कांदे इथं घेतलेले आहेत उभे चिरून. त्या कांद्यांना चांगले इथं आपण भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. आता यामध्ये मी एक मोठी मिरची घेतली चिरून, ती यामध्ये एका मिरचीचे तीन भाग करून टाकले आणि नंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली. भाज्या माझ्याकडे जास्त नव्हत्या, ज्या भाज्या होत्या त्याच मी इथे कट करून घेतल्या. एक छोटंसं गाजर होतं ते कट करून घेतलं, ते टाकलं इथं. त्यानंतर काही थोड्या वाटाण्याच्या शेंगा होत्या त्या पण घेतल्या आणि फ्लावर, हे सगळं मी इथं मिक्स केले. फ्लावर जेवढा मी यामध्ये टाकला तेवढाच माझ्याकडे शिल्लक होता, तो मी टाकून घेतला. हे सगळं छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे तेलामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत भाज्या सगळ्या. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं ब्लॅक पेपर टाकू, म्हणजे काळी मिरी असते त्याची थोडीशी पावडर टाकूया. आता हे काजूचे तुकडे आहेत जे आपण महिन्याला काजू रेग्युलर मागं आणतो ना घरामध्ये बाजारातून, त्याच काजूमध्ये छोटे छोटे तुकडे पडलेले होते ते शोधून मी इथं टाकले. हे सगळं आता मिक्स करून व्यवस्थित आपण झाकून ठेवू दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनिटांनी आपण चेक करायचं, पाणी चांगलं सुटलेलं आहे मीठ टाकल्यामुळे आणि सुटसुटीत भाज्या झालेल्या आहेत, भाज्या वाफललेल्यासुद्धा आहेत. आता लगेच आपण तांदूळ भात टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही अगदी सुटसुटीत भात झाला आहे. पण मी काय केलं, भाताला थोडासा ओव्हरकुक केला. आपण बिर्याणी बनवताना अगदी नाईंटी पर्सेंट किंवा एटी पर्सेंट भाताला शिजवतो बासमती तांदळाला, पण मी थोडासा ओव्हरकुक केला कारण माझ्याकडे टाईम फार कमी होता आणि मला तो पटकन टिफिनला बनवून द्यायचा होता, कारण सकाळची वेळ फार कमी असते ना. आता इथे म्हणून मी भाज्या अगोदर चांगल्या तेलामध्ये शिजवून घेतल्या आणि मगच इथे राईस टाकला.
आता हे छान असं दोन ते तीन मिनटं फिरवून घ्यायचं म्हणजे मस्त याला सगळं मिक्स होईल. एक वाफ निघू द्यायची चांगली. एक वाफ निघाली की संपलं. मस्त पुलाव तयार झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे. कमी भाज्या, कमी वेळ आणि सगळं बेतामध्ये पडलेलं आहे, एक्स्ट्रा काहीसुद्धा नाही आहे. मस्त शिजून तयार आहे. वरून कोथिंबीर टाकूया. तुम्हालाही असा काय अनुभव असेल तर माझ्याबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला आवडली का ही रेसिपी? अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यात मस्त चॅलेंजिंग रेसिपी आहे, जरूर तुम्ही पण करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.